नमस्कार भाऊ बहिणीसोन, जय खानदेश. कसा शेतस तुम्ही सगळा? तर मी गावले जालो होती एक महिना. काकान पोरगीन लग्न होतं. लग्नानंतर आमने आजी पण वारी ग्यात, त्यामुळे मी पूर्ण एक महिना गावले होतो. तर मी आता काल ती पुण्याले उनु म्हणा घर. तर मी आता पण घरी साफसफाई काढले. तर पहिले तांबा पितळा भांडा पण धुयात. त्या तांबा पितळा भांडा तुम्हाला देखाडस मी. हाय सगळं तांबा पितळा भांडा मन माहेर तुम्हाला देलेत. धोंडान महिना, लग्न टाईमले असं कव कव दिले, तर ते तुम्हाला देखाडस मी. हाय कासान ताटली आहे. हाय ताटली म्हणे धोंडान महिन्यामध्ये ती. हाय पंच हे हे पित्त पित्तईनं बोगन, पित्तरा हंडा, ती परात, हे कडशी, हव ताट, हाई तांब्याने छोटी घागर, मोठी घागर, हाय छोटे गंगाड, आता ग्लास, तांब्या सगळं मन माया तुम्हाला दिलं. कासानी ग्लास म्हणायला दिले माले. हाय फक्त शेजारनी बाईनी दिली हळदी कुंकून टाईमले एक बाईनी. देवधान हे हे समया, हाय हाव दिवा. हाव दिवा म्हणे याड जायला होती, आपलं शेगावला जायला होती, तर गाणं तो मला दिवा म्हणायनी. हे गंगाड, तो ती घागर. हाय म्हणे काशी का दाल देतो म्हणे, काशीतून म्हणे मला आणलं होतं. तांब्या हाई हाई बी काशीतून आणलं होतं. आणि येमा या छोटासा येमा फुलपात्रामा गंगाजल आहे. ते काढता येत नाही, जर काढता येत नाही नाही म्हटलं ते फक्त असं पुशी पाशी ठीक मी गंगाजल येते. आणि फक्त हाऊ मला सास सासू ना सासूने मला हाऊ स्टो दिल था. हाय मला सासूने यादगिरी माले. मग सासू सासरा गरज जीव आमना मा ते वारी झाले जाते. तसे आठवण म्हणे स्टो म्हण ठेले घरमा. ह्या समया, हाय आपला ठसा, हाय सगळं म्हणे दिले माले लग्नमा, लग्नानंतर पण पोरी होईल नंतर असं सगळं करी करी हळूहळू म्हणे सगळं सामान मला दिले. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भांडा कसा वाटणार. तर जय खानदेश भाऊ बहिणी सोन.